अजित पवारांना आता सुप्रीम दणका, शरद पवारांचा नवा डाव यशस्वी. राष्ट्रवादी पक्ष फोडून गेलेल्या गटाने आपला फोटो वापरू नये असे शरद पवार यांनी याआधीच सांगितले होते, पण अजित पवार गटातील काही नेते शरद पवार यांच्या फोटोचा वापर करीत होते. आता त्यांना थेट सुप्रीम कोर्टाने दणका दिला आहे. शरद पवार यांचे नाव आणि त्यांचा फोटो वापरण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे काही नेत्यांचा हा डाव आता फसला असल्याचे दिसत आहे. शरद पवार यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्याचा हा प्रयत्न होता, पण कोर्टाने आज तो हाणून पाडला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार यांना देण्याचा निर्णय जाहीर केला. निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. शरद पवार गटाकडून दाखल केलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात आज सुनावणी पार पडली. यावेळी अजित पवार हे आमच्या लोकप्रियतेचा वापर करीत असल्याचा दावा करीत फोटो आणि घड्याळ हे चिन्ह वापरण्यावर आक्षेप नोंदवला. यावर सुप्रीम कोर्टाने शरद पवार यांचं नाव आणि फोटो वापरू नका असे आदेश दिले आहेत. आजच्या सुनावणीत शरद पवार गटाकडून वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला. यामध्ये त्यांनी अजित पवार शरद पवारांचा फोटो आणि घड्याळ कसं वापरतात ही फसवणूक आहे, आमच्या लोकप्रियतेचा वापर का केला जातो आहे असा सवाल उपस्थित केला. तसंच ग्रामीण भागात लोक म्हणत आहेत की घड्याळाला मत द्या, अजित पवार गटाचे पोस्टर्स पहा, त्यावर शरद पवारांचा फोटो आहे असे म्हणत अभिषेक मनु सिंघवी यांनी अजित पवार गटाचे पोस्टर्सही न्यायालयात दाखवले. ग्रामीण भागात घड्याळ हे चिन्ह प्रसिद्ध आहे, पण छगन भुजबळ म्हणतात ग्रामीण भागात हे पोस्टर्स कायम ठेवा, कारण आजही शरद पवार यांची लोकप्रियता कायम आहे असे म्हणत त्यांना आमचा फोटो घड्याळ वापरण्याची परवानगी देऊ नका ही आमची मागणी आहे असा युक्तिवाद अभिषेक मनु सिंघवी यांनी केला. दरम्यान यावर सुप्रीम कोर्टाने शरद पवार यांचं नाव आणि चिन्ह वापरणार नाही असे लेखी द्या असे निर्देश अजित पवार गटाला दिले आहेत. यावर शनिवारी आम्ही प्रतिज्ञापत्र सादर करू असे अजित पवार गटाने स्पष्ट केले. या प्रकरणाची पुढील सुनावणी सोमवारी अठरा मार्च रोजी होणार आहे. शरद पवार गटाने खेळलेली कायदेशीर खेळी तुम्हाला कशी वाटली? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.